आजच्या दिवसापासून जनरल स्थापना करताय, पुढे वाटचाल करताय, काय ध्येय उद्देश असणार आहे, कशा पद्धतीने काम करेल?
आज या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न होत असताना या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्वच माझे सर सहकारी आणि आजची रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या नावाची आज आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बाबासाहेबांचे ध्येय धोरण उद्दिष्ट जे काही होते, समता, स्वतंत्र, न्याय, बंधुता आणि सामाजिक न्यायासाठी आम्ही या महाराष्ट्रात आज कार्यरत काम करणार आहोत. आणि या अनुषंगाने अनेक वर्षापासून रिपब्लिकन पक्ष जे आहेत ते कुठल्याही आपल्या बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालत नसून, म्हणजे जी काही संकल्पना बाबासाहेबांची होती मुळात म्हणजे राजकीय सत्ता हस्तगत करण्याची, ती आज एकाही पक्षाला राजकीय हस्तगत करता आली नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांच्या खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने विचारधारेवर आम्ही आज या ठिकाणी चालवणार आहोत.
Republican Party of Maharashtra Republican Party of इंडियाची कॉपी असं वाटत नाही.
नाही नाही मूळ तत्व म्हणजे संविधानाच्या तत्वानुसारच रिपब्लिकन पार्टी जी आहे त्यानुसारच बाबासाहेबांच्या विचारधारेवरच आम्ही आज काम करणार आहोत.
आपण आपल्या ज्या पोस्टरचं जे आहे याचं अनावरण केलेलं आहे आरपीएमचं, आज आपण याच्यात तीनच कलर दाखवले, बाकीच्या कलराचं काय?
नाही, कलर म्हणून आम्ही घेतलेले नाही. त्या ठिकाणी महाराष्ट्राचा जो आम्ही जो नकाशा आहे तो त्यावर उतरवला आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जाती पंथ वगैरे आहेत, असं काही नाही, एक स्पेसिफिक रंग घेऊन आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात जाती धर्मावर आणि रंगावरच सर्व काही चालू आहे.
नाही, या ठिकाणी आम्ही असं कुठेही जातीचं किंवा रंगाचं धर्माचं कुठेही राजकारण करणार नसून खऱ्या अर्थाने रिपब्लिकन चळवळ बाबासाहेबांच्या विचारधारेवर जे काही आधारित आहेत त्यानुसारच आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
मराठा आरक्षण जो चल रहा है उसको लेकर आपके पक्ष की सोच क्या रहेगी?
मराठा आरक्षण त्यांना मिळालंच पाहिजे, कारण की मराठा आरक्षण अनेक मागासवर्गीय जे काही मराठा समाजातील बांधव आहे खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे आरक्षण मिळालंच पाहिजे.
दादा, दलित ऐक्याची भाषा आपण बऱ्याच दिवसांनी करतोय, त्याच्यानंतर परत आपण आरपीएम हा एका पक्षात तुम्ही काढताय, त्यावरती थोडंसं सांगा.
ऐक्याची जी अनेक वर्षापासून आपण ऐकत आलेलो आहे, अनेक प्रयोग झाले त्या ठिकाणी, दोन तीन प्रयोग करण्यात आले, पण त्यानंतर गेल्या म्हणजे सहाच महिन्यामध्ये ते सगळे प्रयोग फसले गेलेले आहेत. म्हणून यापुढे ऐक्य होईल असं काही वाटत नाही, पण रिपब्लिकन पक्ष परत एकदा पुनश्च या महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं उभा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्व तरुणांनी हाती घेतलेलं आहे.
अ, सध्याला जे सरकारच्या जी योजना सध्या पाहिलं आपण लाडकी बहीण योजना असेल, मग या वेगवेगळ्या योजना जी आहेत आता काही ठिकाणी अ, विरोधकांकडून त्याला विरोध केला जात आहे. तुमच्या पक्षाची भूमिका कशी राहणार आहे?
नाही, आमच्या पक्षाची लाडकी भाऊ आणि काल लाडका भाऊ याची जी काही हे नावाखाली जी काही योजना सुरू केलेली आहे, हे मुळात ते स्वतःच्या खुर्ची, लालची खुर्चीसाठी ते हे करतायत
दादा, दलितांचे जे मंडळ आहे महात्मा फुले किंवा अण्णाभाऊ साठे, ते सध्या बंद आहे, फाईल बंद आहे, त्याविषयी.
योजना. महात्मा फुले महामंडळ किंवा अण्णाभाऊ साठे महामंडळ यांचा जो काही बजेट निधी जो असतो तो एक तर कमी प्रमाणात झालेला आहे आणि दुसरा विषय म्हणजे आता ते बंद पडण्याच्या याच्यामध्ये आलेले आहेत, कारण की ह्या लोकांनाच असं वाटतंय की ही मंडळ बंद पडली पाहिजे, जे सत्ताधारी लोक आहेत, पण हे मंडळ आम्ही बंद होऊ देणार नाही.
अ, तुम्ही आता एक आंदोलन करणार आहात आणि आंदोलनातून तुम्ही अ, तुमच्या पक्षाची ताकद दाखवणार, एक मोठी मुसंडी तुम्ही मारणार आहात.
हो,
काय की कोणते मुख्य प्रश्न, पाच मुख्य कोणते प्रश्न असणार आहेत त्या प्रश्नाला घेऊन तुम्ही अ,
त्यामध्ये जे काही आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन करणार आहे त्यामध्ये आमचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये एक तर शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, त्यामध्ये जे काही रिझर्वेशन कोट्यातले जे काही नोकऱ्या वगैरे आहेत त्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. दुसरा जो काही भूमाफियाचा जो सुळसुळाट सुटलेला आहे तो एक प्रश्न आहे. आणि ज्या ठिकाणी जे काही बाबासाहेबांनी सांगितलं तर रिझर्वेशन राजकीयच्या आर आरक्षण पाहिजे म्हणून जे काही रिझर्वेशन कोटा आहे, जसं आता आपल्या भागामध्ये इथे पश्चिम मतदारसंघ आहे, गेल्या पंधरा वर्षापासून इथे जे काही आमदार आहेत त्या आमदारांनी कुठलाही <clears throat> आतापर्यंत तरी वाटतंय की बाबा ते रिझर्वेशन कोट्यातून निवडून गेले, पण काम तर कुठे दिसत नाही त्यांचं की त्यांनी मागासवर्गीयांसाठी काही काम केलेलं असेल म्हणून या पंधरा वर्षामध्ये तरी दिसून आलेलं नाही.
तुम्ही अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न जर आपण मराठवाड्याचा पाहिला तर दुष्काळग्रस्त मराठा भाग, म- मराठवाडा आहे आपला, इथं पाण्याचा तुम्ही प्रश्नावर बोलले नाही. शेतकऱ्यांना सर्वात जास्त आत्महत्या आपल्या इकडे, याच्यावर तुम्ही बोललेले नाही. म्हणजे हे तुम्हाला हे बाकीचे प्रश्न महत्त्वाचे वाटतात का यापेक्षा?
पाण्याचा प्रश्न जो आहे तो सर्वांसाठीच हे झालेला आहे, पण याच्यामध्ये तसं बघायला गेले तर मराठवाड्यातले जे काही आमदार आहेत हे विधान भवनामध्ये मुख्य भूमिका मांडताना दिसत नाही, कारण जे आपल्याकडून जे नाशिक नगरकडून जे पाणी वगैरे येत आहे आपल्याला हे कुठंतरी अडवले जात आहे. जे कोर्टाचे जे हायकोर्टाचे सुद्धा आदेश आहे की एकवीस टी एम सी पाणी जे आपल्याला लागतं हे सुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणजे याच्याला जे काही आमदार वगैरे आहेत, जे काही खासदार आहेत, ही भूमिका मांडत नसताना म्हणून यासाठी हे सगळं पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
युवकांच्या नोकरीचा एक मोठा प्रश्न आहे. नोकऱ्यांचं खाजगीकरण झालेलं आहे. सरकारने शब्द दिला, खाजगीकरण मागे घेतलं, पण खाजगीकरण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. याबाबत आपल्या पक्षाची आणि आपली भूमिका काय?
या ठिकाणी जो काही खाजगीकरणाचा डाव या शासनाने, केंद्र शासनाने जो आखलेला आहे हा आम्ही हाणून पाडणार आहे या ठिकाणी, कारण की अनेक प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे आणि कुठेतरी खाजगीकरण म्हणजे एक हुकुमशाहीची वाटचाल या माध्यमातून दिसून येत आहे.
तुमचा राजकीय क्षेत्र कोण?
नाही, आमचा राजकीय शत्रू म्हणजे एक लक्षात घ्या की जे काही संविधानानुसार जी काही घटना आहे, बाबासाहेबांची संविधान आहे, त्या संविधानानुसार जर एखादा राजकीय पक्ष सत्ताधारी जर काम करत नाही, प्रस्थापित पक्ष काम करत नाही, तर ते सगळे आमचे विरोधक आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
राजू साबळे. आणि माझ्यासोबत असलेले माझे सहकारी ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, ॲडव्होकेट अविनाश थिट्टे अस त्यानंतर आमचे सुरेशभाई शिनगारे आहेत, सुनीलभाई कोतकर आहेत, आमचे अनिलभाई ढाले आहेत, सुनील खरात आहेत, नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष आयुबभाई पटेल आहेत, आमचे शहर प्रमुख रणजित मनोरे आहेत, जयनाथ बोर्डे आहे, अर्शद लखपती आहेत, त्याचप्रमाणे अनेक असे आमचे सुधाकर साबळे आहेत, भाऊसाहेब पाचरणे, प्रवीण तुपे आहेत आणि आमच्या मंगलाताई पंदीकर, कल्पनाताई जमदडे, त्याचनुसार आमच्या उज्ज्वला टाकळकर ह्या सर्व महिला आघाडीची टीम सुद्धा आहेत.
धन्यवाद.
ओके.
खाली खाली
आमचे शहराध्यक्ष रणजित मनोरे यांची निवड झालेली आहे. त्यांचंही स्वागत मला वाटतं सुरेश नाना शिंगारे यांनी करावं.
दोघं पण या.
राज्याध्यक्षाची पहिले स्वागत झालं पाहिजे ना, पक्ष पहिल्यांदा सुरुवात तिथून झाली पाहिजे.
सगळं मान
मान पान आम्ही पहिलेच ठरवलं की
सुरुवात कशी काय अशी?
पदे- पदाधिकाऱ्यांना मान सन्मान द्यायचा, नंतर बाकीच्यांना,
नंतर वरिष्ठांनी.
नंतर वरिष्ठ.